नमस्कार मित्रांनो, आज मी आलेलो आहे साळेगाव, तालुका केज, जिल्हा बीड. मित्रांनो, साळेगाव बाजार खूप मोठा बाजार आहे, आमच्या बीड जिल्ह्यातला सगळ्यात मोठा म्हणला तरी चालेल. परंतु मित्रांनो, बाजारचं काय आहे, जरा क्वालिटीचा थोडा कमी माल येतो इथं. हिरापूरला जरा चांगल्या पद्धतीत माल येतो हिरा क्वालिटीचा. नेकनूर बाजार देखील तुम्हाला खरेदीसाठी योग्य आहे, साळेगाव बाजार देखील खरेदीसाठी योग्य आहे. हिरापूर बाजार नक्कीच 5-10 हजारांनी महाग आहे ह्या दोन्ही बाजारापेक्षा. जर तुम्हाला खरेदी करायची असेल, दोन्ही बाजार हिरापूर जरा महागच आहे, नेकनूर आणि साळेगाव स्वस्त आहेत बाजार खरेदी करण्यासाठी. इथं मित्रांनो पूर्ण HF वगैरे, म्हशी वगैरे संपूर्ण बाजार आहे, त्याच्यामुळे तुम्ही येऊन आराम के साथ इथं खरेदी वगैरे करू शकता. आज आपण बरेचशा व्यापाऱ्याच्या मुलाखत वगैरे घेणार आहेत व दावण्या वगैरे दाखवणार आहेत, त्यांच्याकडून त्यांची माहिती घेणार आहेत आणि संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोच करणार आहेत मित्रांनो. तत्पूर्वी आपल्या चॅनलवर जर नवीन असताना तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला येणारे प्रत्येक नवीन जे व्हिडिओ आहेत ते पाहायला मिळतील. कारण की मित्रांनो, सर्वात अगोदर हे जे व्हिडिओ आहेत हे यूट्यूब चॅनललाच अगोदर पडतात मित्रांनो. आणि जर तुम्ही फेसबुक पेजला देखील पाहत असताना पेजला देखील फॉलो करू शकता मित्रांनो, लाईक करू शकता व व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करू शकता मित्रांनो. आज आपण पाहणार आहेत बरेचसे जे बाजारामध्ये चांगल्या चांगल्या क्वालिटीचे बैल आहेत ते आपण बैलांची थोडीशी माहिती वगैरे घेणार आहेत आणि तुमच्यापर्यंत पोहोच करायचा प्रयत्न करणार आहेत मित्रांनो. जास्तीत जास्त मित्रांनो व्हिडिओला शेअर करा पण, कारण की बीड ते साळेगाव सरासरी एक 70-80 किलोमीटरच्या पुढंच असन इतकारण यायचं म्हणलं की पूर्ण दिवसच जातो मित्रांनो. कमसे कम व्हिडिओला तुम्ही शेअर करा मित्रांनो जास्तीत जास्त, तेवढीच विनंती आहे. तुम्ही शेअर केलं तर आवर्जून व्हिडिओ काढायला देखील म्हणजे प्रोत्साहन जास्तीत जास्त मिळलं जातं. बघू ह्या हप्त्याच्या नंतर पुढच्या हप्त्यामध्ये आपण उस्मानाबाद साईडला देखील चक्कर मारणार आहेत. त्या साईडचे बाजार, उस्मानाबाद म्हणजेच धाराशिव त्या जिल्ह्यामधले जे काही बाजार आहेत ते सध्या दाखवायचा प्रयत्न करणार आहेत मित्रांनो. भैया, काय किंमत सांगितली यांची?
त्यांची किंमत 1.10.
1.10 किंमत सांगायला आहे. दातावरती कशी आहेत बैल?
दोन दात, चार दात.
दोन दात, चार दात.
हा.
कामाचं वगैरे कसं काय सांगते?
कामाला पण एक नंबर आहे, समजा कामाला चालू.
सगळ्या कामाला चालू आहेत. झोपून वगैरे दिले जाते ना एकदम गॅरंटीमध्ये?
एकदम गॅरंटेड देऊ आपण.
तर मित्रांनो, तुम्हाला एकदम गॅरंटीमध्ये झोपून वगैरे दिल्या जाते. ओळख पाळख जर बाजारात निघली तर एक 4-5 हजार, 10 हजारावर देखील तुम्हाला बैल मिळून जातील. हाणल्यानंतर बाकीचे पैसे देखील देऊ शकता तुम्ही. बाजाराचा नियमच तसा आहे. पाहताय मित्रांनो, आता हे गोऱ्याचे काय सांगितले?
40,000.
याचे 40,000. हे दातावर कसं आहे?
दोन दात.
दोन दात. ही जोडी त्याला हटोबर जरा नीट.
चार चार दात आहेत.
चार चार दात. कामाचे वगैरे?
समजा कामाला चालू ते पण अवताला त्याला समजा कामाला चालू.
सगळ्या संपूर्ण कामाला चालू आहेत. आयुताला, बळीराम रेझरला सगळ्या कामाला चालू आहेत.
हा,
बरं, यांची काय आहे किंमत सांगायला?
यांची 21.
1,20,000. दातावर कसे आहेत म्हणला?
4-4.
चार चार दात आहेत. तर मित्रांनो पाहत आहे आता हे बैल आपण सोडून वगैरे दाखवू, कारण की बैल पुढून जरी बारीक दिसत असले, मागून बैल बघितलेत मी, मागून बैल लय फिट आहेत. आणि थोडेसे आपण सोडून दाखवू ह्यांना, दाखवू घिबर बाहेर त्यांना थोडं. दावणीवरती थोडे बैल बारीक दिसतेत मित्रांनो, बाहेर काढल्याच नंतर तुम्ही बैल पाहू शकता. पाहता मित्रांनो, आत्ता बैल बघा कसे आहेत मित्रांनो, अंग त्यांना फुल तयार आहे ते. पण काय आहे, आतमध्ये ज्यावेळेस दावणीमध्ये बैल असतात त्यावेळेस नाही बैलाचं अंग समजून येत नाही, हाईट समजून येत. आता बघा मित्रांनो, बैल बाहेर काढलेत, तुम्हाला फुल एकदम तयार वगैरे दिसत असतील बैल. मापाला मोठालेत मित्रांनो एकदम. किती दोन दात म्हणला का चार दात? तर चार चार दात आहेत मित्रांनो, कामाचे वगैरे पक्क्या बोलीत आहेत. पाहताय मित्रांनो, हातापायाला एकदम ओके इथं. तुम्हाला खरेदी करायची असली तर नक्कीच व्यापाऱ्याचा देखील नंबर तुम्हाला मिळणारच आहे. व्यापाऱ्याला कॉन्टॅक्ट करून तुम्ही खरेदी करू शकतात किमतीचा. आणि एकदम मोठ्या मापाचे आहेत मित्रांनो, चार चार दात म्हणजे अजून यांना सहा दात व्हायला किंवा जुळायला बराच टाइम आहे. हे अंडू आहेत का दाबलेले आहेत? अंडू आहेत ना, दाबलेत. तर मित्रांनो बरेचसे आपले मित्र जे आहेत त्यांना दाबलेलेच बैल घ्यायचे असतात, कारण ते म्हणतात सर अंडू बैल जरा येडवणी करतात किंवा मारतात. तर मित्रांनो हे दाबलेले गोर आहेत, ज्याला कोणालाही दाबलेले घ्यायचे असतील ते घेऊ शकता मित्रांनो. ऑलरेडी दाबलेले गोर आहेत, त्यामुळे मारायची जी भीती आहे ती थोडीशी 70-80% कमीच होती म्हणायचं दाबलेले म्हणल्यानंतर. त्यामुळे आवर्जून व्यापाऱ्याला फोन करून तुम्ही खरेदी करू शकता. या पुढच्या जोडीचे काय सांगितले?
यांची 1.10.
यांची एक दहा, एकच आहेत दातावर, चार चार दातच आहेत.
4-4च आहेत.
कामाला वगैरे
कामाला बी समजा कामाला चालू.
पूर्ण कामाच्या बोलीत मिळणार.
हा, पूर्ण कामाच्या बोली.
तुझं नाव, मोबाईल नंबर आणि पूर्ण पत्ता सांग, जेणेकरून तू प्रॉपर राहिला ज्या ठिकाणी आहेस तो पत्ता.
माझं नाव बाळनाथ पवार, गाव सुकळी, शिरसायापाशी, तालुका धारूर, जिल्हा बीड.
अच्छा, तर पाहता मित्रांनो, मोबाईल नंबर राहिला तुझा, नाव सांग आणि मोबाईल नंबर.
मोबाईल नंबर 9005471212.
तर मित्रांनो या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. हे 4-5 जे आपण जोड दाखविलेले आहेत यापैकी कोणतीही जोड जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर आवर्जून व्यापाऱ्याला फोन करा व खरेदी करा. धन्यवाद मित्रांनो. किती आहेत दाताला? दोन्ही साय साय दात आहेत, बारीक मापाचे आपल्या 4-5 एकरच्या.
गाडीला तुम्हाला चालू आहे.
सगळ्या सगळ्या कामाला गुळू. काय यांची किंमत आहे सांगाय?
सांगाय 70 आहे.
सांगायला 70,000.
देऊ कमी जास्त.
व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल. तर पाहताय मित्रांनो, 70,000 रुपये किंमत आहे सांगायला. दोन्ही सहा सहा जात आहेत. कमी ज्यांना क्षेत्र आहे त्यांच्या कामाचे आहेत, जेणेकरून खायला कमी लागतं. सर्वच गोष्टी ज्या आहेत त्या सोयीस्कर चालतात. आणि व्यापाऱ्याला कॉन्टॅक्ट करून तुम्ही खरेदी करू शकता. किंमत सांगितली, परंतु कमी जास्त होईल त्याच्यामध्ये भरपूर. चल. चार दात, दोन दात हे चालू आहे. सगळ्याला चालू आहे, कोळवाला, गाडीला झोपून देऊ. यांची काय सांगाय?
त्यांचे 80.
ते 80,000. तर पाहताय मित्रांनो, यांची 80,000 किंमत आहे. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल. सांगा, नंबर सांगा.
9021 53 68 22.
व्यवहार चालू आहे जरा मित्रांनो चोले मामाचा. पाहताय मित्रांनो, बाजारामध्ये सध्या माल भरपूर आहे, फक्त खरेदी करणारा पाहिजे. बाजारात दर लय घसरले. हो, यांची किती हो यांची? 65.
ए भैया, हे Ajit Chakre का बघ.
इकडे ना सांग रे यांची.
त्यांची 85.
85. यांचे?
त्यांचे 75.
75. यांचे?
त्यांचे 85.
85. या मधल्याचे?
40.
अरे यार, हे जे म्हणतोय मी तुला.
40 दिला तो 40,000.
तो ह्याला कुणी घातला हो इतका माग?
चोर.
किती दात आहे ते?
6.
ह्या जोडीचे?
जोडीचे 65.
65. दातावर?
6 6.
बर, ते?
ते जुळत आहेत.
यांचे किती?
80.
80. त्याचे सांग ना. 30. त्याचे 35.